तुझी तुला पुरी करायची हौस आकाशी उंच उडायची तुझी करायची हौस आकाशी उंच उडायची गड्या तयारी ठेव मनाची कधी झुकायची कधी नडायची दुनिया डोक्यावर घेणार हायर तुला उचलून घेणार हायर तुझ्या डोक्यावर घेणार हाय र तुला उचलून घेणार हाय आला जरी कधी कठीण क्षण तो खंबीर उभ तू राहायच गड्या खंबीर उभ तू राहायच हटायचं नाही गड्या झटायचं पुढं पुढं तू चालत जायचं चा, पुढं पुढं तू चालत जायचं चा, ताज्या दमाच तरुण मिळालं रे वरदान तुला मिळाल रे वरदान रेशमी कापड हातात तुझ्या करू नको बारदान त्याच करू नको बारदान आई बापाच्या पायावर बाकी जगा शिरा रोख ठोकर अगदी नाही असं पण नाही साथीला शिल्लक चांगली लोक सलामी झुकून सलामी ठोकून सलामी वाकून देणार हाय र तुला उचलून घेणार हायर तुझ्या डोक्यावर घेणार र तुला, तुला उचलून